नमस्कार, मी स्वप्नाली प्रधान. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेरेस टू टेबलमध्ये, जो की आता मराठीमध्ये आहे. आपला जो हिंदी चॅनल होता तो तसाच राहणार आहे आणि आता हा मराठी चॅनल एक अजून आहे, कारण की मला खूप रिक्वेस्ट आली तुमची की मराठीमध्ये सुद्धा चॅनल करा. तर आता मराठीमध्ये सुद्धा हा चॅनल असणार आहे. तुम्ही हिंदी चॅनल पण बघा, कारण तिकडे वेगळ्या रेसिपीज, वेगळे व्हिडिओज येणार आहेत आणि इकडे वेगळ्या रेसिपीज, वेगळे व्हिडिओज. तसंच आपले पहिल्यासारखंच राहणार आहे की आपण टेरेसचे काही गोष्टी दाखवणार आहोत, म्हणजे टेरेस गार्डनिंग पण दाखवणार आहोत आणि रेसिपीज पण दाखवणार आहोत. मराठीत असणार आहेत. भरपूर महाराष्ट्रीयन रेसिपीज ह्या चॅनलवर येणार आहेत, तर हा चॅनल नक्की बघा. आज आहे माझी पहिली रेसिपी आणि रेसिपी म्हणजे ह्या चॅनलची आपण सुरुवात करणार आहोत मोदकापासून. तर चला आज उकडीचे मोदक बनवूयात आणि मग त्यानंतर तुम्हाला काय बघायला आवडेल हे मला नक्की लिहून पाठवा. तर ह्या चॅनलमध्ये आपण त्या रेसिपीज पण दाखवूयात. तर चला रेसिपीची सुरुवात करूया.
चला पहिले आपण चव बनवूया. तर त्यासाठी मी खवणलेलं खोबरं घेतलंय आणि त्यामध्ये मी गूळ घालते. गूळ जो आहे तो मी बारीक चिरून घेतला आणि मग दीड कप मी त्याला मोजले, म्हणजे मेजरमेंटमध्ये काही गडबड होणार नाही. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि मग खसखस, तर मी अर्धा चमचा इकडे खसखस घालते. तुम्हाला जास्ती आवडत असेल तर तुम्ही जास्ती घालू शकता, ते तुमच्यावर आहे. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे ना ते आपण फक्त असं मिक्स करायचं आहे. म्हणजे आता ह्याला मी छानपैकी मिक्स करून घेतलंय आणि मीठ घातल्याने काय होणार आहे, पाणी सुटणार आहे आणि सगळं एकजीव होणार आहे. तर दहा ते पंधरा मिनिटं आपण ह्याला मिक्स करून असंच बाजूला ठेवून देऊ. दहा पंधरा मिनिटांनी चला आता चव बनवूयात. तर त्यासाठी मी गॅसची आच जी आहे ना ते एकदम बारीक ठेवली आहे आणि असं सतत मी त्याला हलवते एकदम छान आणि चव बनवते. काय होतं, गॅस जास्ती मोठा ठेवला ना की गूळ आणि खोबरं जे आहे ते करपतं आणि मग एकदम असा करपट करपट वास येतो चवाला. तसं आपल्याला बिलकुल नको आहे आणि त्यामुळे आपण सतत असं हलवतोय त्याला, त्या मिश्रणाला, आणि गॅस पण आपण बारीकच ठेवलाय. आता बघा गूळ जो आहे तो सगळा मेल्ट झालाय आणि आता आपला जो चव आहे ना तो असा दिसतोय. तर त्याने काय झालं, तुम्हाला असं वाटत असेल की चव जो आहे तो खूप जास्ती सॉफ्ट दिसतोय, पण आपल्याला ह्याला परतायचं आहे, परतून परतून त्याला छान चव येईल. पण जर का असं कधी झालं की आपला गूळ जो असतो तो कधी कधी एकदम सॉफ्ट असतो किंवा नारळ जो आहे ना तो कधी कधी असा थोडा दुधाळ असतो, तर त्याने ना असं आपला चव सॉफ्ट होऊ शकतो. मग आपण काय करायचं, त्यामध्ये एक टेबलस्पून ना आपण मिल्क पावडर किंवा आपलं जे पीठ असतं ना मोदकाचं पीठ, ते त्याच्यामध्ये एक चमचा घालायचा आणि मग बघा तुम्ही तुमचा चव जो आहे ना तो एकदम व्यवस्थित छान होईल. त्याआधी आता बघा मी काय के-, करते, बारीकच गॅस आहे पण मी चव एकदम छान परतून घेते. परतल्यामुळे ना त्याला मस्त एक छान स्वाद पण येतो आणि आपला जो चव आहे ना तो ड्राय होतो. त्यामुळे जर का तो अगदीच ड्राय नाही झाला तरच आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर वगैरे घालायची आहे. इथे बघा छान असा चव तयार झालेला आहे. आता ना ह्या चवाला तुम्ही बघाल थंड झाल्यावर हा एकदम व्यवस्थित होईल. आता मी त्याच्यामध्ये काय करते, एक पाव चमचा जायफळ आणि पाव चमचा वेलची पूड अशा दोन दोन्ही मी पूड ह्याच्यामध्ये घालून ह्याला मिक्स करते. जेव्हा आपण गूळ वापरतो ना कुठल्याही पदार्थामध्ये तेव्हा थोडंसं जायफळ नक्की वापरायचं, त्याने छान पदार्थाला एकदम मस्त चव येते. आता ह्याला मी छानपैकी मिक्स करते आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण ह्याचे मोदक करू शकतो. तर चला चव जो आहे तो आपण थंड व्हायला ठेवून देऊयात.
हे आहे मोदक पीठ. तर मोदक पीठ आणि नुसतं तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये फरक असतो. नुसतं तांदळाचं पीठ जे आहे ते कुठल्याही तांदळाने बनवलेलं असू शकतं. मोदक पीठ जे आहे ते, अ, जे बनवतात ते जनरली इंद्रायणी, तसंच आंबेमोर आणि काही वेळेला, अ, बासमती अशा तांदळाने बनवलं जातं. तर मला बऱ्याच लोकांचं ना, माझा जेव्हा हिंदी चॅनल होता ना त्याच्यावर खूप अशी ही रिक्वेस्ट यायची की हे पीठ जे आहे ते कसं बनवतात, कारण की आमच्या इकडे नाही मिळत. तर मोदक पीठ हे मी तुम्हाला ह्याच्यासाठी स्पेसिफिक का सांगते, कारण त्याच पिठाने मोदक छान बनतात. तर मग तुमच्याकडे नसेल मिळत तर तुम्हाला काय करायचंय, इंद्रायणी तांदूळ आणि, अ, त्याच्याबरोबर आंबेमोर तांदूळ हे दोन्ही तुम्ही इक्वल क्वांटिटीमध्ये घ्यायचे, त्यांना चांगलं धुवायचं, स्प्रेड करून ठेवायचं एका फडक्यावर, म्हणजे आपण फॅन खाली सुद्धा त्याला सुकवू शकतो. छान त्याला सुकवून घ्यायचं आणि मग त्याला दळायला द्यायचं. आता दळायला देताना काय करायचंय आपण की सगळ्यात पहिले ना ही गोष्ट जो-, डोक्यात ठेवायची की दळताना जे पीठ आहे तांदळाचं ते तांदळाच्याच पिठावर तळलं, दळलं गेलं पाहिजे. म्हणजे काय की आपण पहिले ना आपल्या घरातले काही तांदूळ द्यायचे चक्कीमध्ये दळायला, त्यांना सांगायचं की हे दळा आणि मग त्याच्यावर आमच्या मोदकाचं पीठ दळून द्या. मोदकाच्या पिठामध्ये कुठलंही दुसरं पीठ आ-, येता कामा नाही, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तेव्हा मोदकाचं पीठ असं छान बनतं. आणि तुमच्याकडे जर का लोकल किराण्यावाल्याकडे मिळत असेल तर तुम्ही त्यांना मोदकाचं पीठ मागितलं तर ते तुम्हाला देतात. जसं आता मी हे जे मोदकाचं पीठ आहे ते माझ्या इकडच्या लोकल शॉपमधनं आणलेलं आहे, तर त्यांनी मोदकाचं पीठ हे वेगळं ते बनवतात आणि नुसतं तांदळाचं मागितलं की वेगळं देतात. तर मोदकासाठी आपण मोदकाचं पीठच वापरायचं आहे.
चला आता मोदकाचं कव्हरिंग बनवूया. तर त्यासाठी मी पाणी घेतले, एक कप प्लस पाव कप पाणी घेतले मी इकडे. त्यामुळे थोडंसं मी मीठ घातलंय आणि एक टेबलस्पून मी दूध घालते. दुधाने काय होतं की मोदक जो आहे ना तो छान मस्त mau luslushit होतो आणि पांढरा शुभ्र सुद्धा दिसतो. त्यामुळे दूध नक्की वापरा. आणि त्यामध्ये आता थोडंसं मी घालणार आहे तूप. तुपाने ना मस्त स्वाद येतो, त्यामुळे थोडंसं तूप वापरायचं आहे. सगळी जी तुम्हाला लिस्ट आहे प्रोडक्टची ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, म्हणजे इन्ग्रेडियंटची लिस्ट आहे डिस्क्रिप्शनमध्ये सगळी तुम्हाला मिळेल. तसं तसं करा, बघा तुमचे मोदक फार सुंदर होतील. आता ह्या पाणी जे आहे ना ते आपलं एकदम व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. आता पाणी उकळलं की मी काय करते की मी गॅस बंद करून ह्याच्यामध्ये पीठ घालते. काही लोकं गॅस चालूच ठेवतात आणि पीठ घातल्यानंतर बंद करतात, पण मी काय करते नेहमी गॅस बंद करते आणि मग पीठ घालते. तर आता बघा पहिले आपलं जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळलंय, मी गॅस बंद केलाय आणि आता मी त्यामध्ये मोदक पीठ घालत आहे. आता मोदक पीठ घातल्यानंतर आपल्याला ह्याला एकदम व्यवस्थित छान एकदम मिक्स करायचं आहे. तर आता काय होतं बघा, आपण जेव्हा ह्याला मिक्स करतो ना तेव्हा आपल्याकडे कसं भांडं पाहिजे, आपल्याकडे लंगडी पाहिजे किंवा असं थोडं फ्लॅट बॉटमची कढई पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगलं ह्याला मिक्स करता येईल. जर का आपल्याला पीठ हलवताच नाही आलं ना तर ते पीठ दाट दाट होतं आणि त्याने ना आपले मोदक छान होणार नाही. म्हणून ही एक टिप आहे की तुम्ही भांडी कुठली वापरता ह्यावर सुद्धा पदार्थ कसा बनतो हे खूप अवलंबून असतं. म्हणून ना थोडं ब्लॅ फ्लॅट बॉटमची आपली कढई किंवा लंगडी असं आपण भांडं घेऊयात आणि एकदम व्यवस्थित म्हणजे सगळीकडनं हे पीठ मिक्स होईल असं छान त्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे उकड जेव्हा छान येते ना तेव्हा मोदकाची पारी मस्त होते, मोदकाचं कवरिंग छान होतं आणि आपले मोदक छान लुसलुशीत मऊ होतात. आता ह्याचं सगळं मी जे कालथ्याचं आहे ते काढलेलं आहे आणि ह्याच्यावर आपण एक प्लेट ठेवूयात, म्हणजे ह्याची ह्याला वाफ येईल आणि पंधरा ते वीस मिनटं असंच आपण ठेवायचं आहे ह्याला. पंधरा मिनिटांनी किंवा वीस मिनिटांनी तुम्ही त्याला उघडू शकता आणि उघडल्यानंतर हे आपल्याला मळायचं आहे. पीठ एकदम गरम असतं, तुम्हाला हात नाही लावता आला तर तुम्ही थोडं वाटीने त्याला मळून घ्या आणि मग हाताने मळा. आता मी खूप मोदक करते, तुम्ही जर का माझा टेरेस टू टेबलचा जर का हिंदी चॅनल बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी ऑर्डर्स घेते आणि एकेका वेळेला आम्ही पाचशे सहाशे मोदक करतो. तर त्यामुळे मी तुम्हाला ज्या टिप्स सांगते ना त्या टिप्सने तुमचे मोदक एकदम छान होणार आहेत, मस्त सॉफ्ट मोदक होतील. कारण की मी जेव्हा करते आणि क्लायंटला देते तेव्हा त्यांना खूप आवडतात आणि मी ह्याच सगळ्या टिप्स वापरते आणि माझे मोदक फार सुंदर होतात. त्यामुळे ह्या तुम्हीही वापरा आणि करून बघा आणि मला लिहा नक्की की तुमचे कसे झाले मोदक. आता इकडे इम्पॉर्टंट टिप्स आहेत त्या सगळ्या ऐकून घ्या. पीठ मळताना आपल्याला त्याला पाणी लावायचं आहे का, कारण की मी पहिले जर का तुम्ही बघितलं तर मी पाणी कमी घेतले, म्हणजे पीठ जेवढं आपण घेतो त्याच्यापेक्षा मी कमी पाणी घेतलेलं आहे. का तर त्या कधी कधी काय होतं, तांदूळ जो आहे तो थोडं जास्ती पाणी पितो, कधी कधी कमी. तर त्याने काय होतं की जर का कधी असं झालं की पाणी आपलं जास्ती झालंय, त्याने आपलं, आपलं जे पीठ आहे ना मोदकाचं ते जर का त्याने तेवढं सोक नाही केलं तर मऊ मऊ राहतं आणि मऊ राहिलं की मग आपल्याला त्याचे मोदक नीट करता येत नाहीत. त्यामुळे काय करायचं की मोदकाला नंतर मळताना पाणी लावायचं आणि हाताला बघा असं हाताने आपण त्याला छान मळून घ्यायचं. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवते की असं एकदम त्याला व्यवस्थित आपण जोर काढून मळतो ना तसं मळायचं. काही जणांनी मला ना माझ्या हिंदीवाल्या चॅनलवर हे प्रश्न केलेले की कमी मळलं तर चालेल का किंवा फूड प्रोसेसरमध्ये मळलं तर चालेल का वगैरे. मी हातानेच मळते, त्यामुळे मी तुम्हाला हातानेच मळायचं सजेस्ट करेन. कमी नका मळू, कमी मळल्याने तुमचा मोदक छान होणार नाही. कारण मोदकाला ना ही एक खूप इम्पॉर्टंट टिप आहे की तुम्ही जेवढं पीठ छान मळून घेता ना त्याचं, तेवढा तुमचा मोदक छान होतो आणि तेवढा तुमचा मोदक तुम्हाला शेप करताना म्हणजे त्याला आपण जेव्हा क कळ्या करू ना तेव्हा तो जास्ती छान होईल. बघा आता मी तुम्हाला पुढे दाखवते. आता बघा मी सगळं पीठ जे आहे ते मळून घेतले आणि पीठ बघा आपलं कसं सॉफ्ट आणि छान आहे, मस्त एकदम आपलं पीठ तयार झालेलं आहे, व्यवस्थित मी मळलेलं आहे. मळायला आपल्याला थोडा वेळ लागतो पण आपण छान व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं की आपला पुढचा मोदक छान होतो. आता मी तुम्हाला दाखवेन की आपल्याला कसं कळणार की हे पीठ आपलं व्यवस्थित मळलं गेलंय की नाही.
तर बघा थोडंसं मी आता काढून घेते मोदक करायला. बाकीचं जे पीठ आहे ना त्याला आपल्याला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. ही खूप इम्पॉर्टंट टिप आहे. पीठ जर का तुमचं कोरखडलं तर मोदक चांगले होणार नाहीत, त्यामुळे त्यांना झाकून ठेवायचं. मोदक करायला आपण आता हा एक गोळा काढलाय. आता ते बघा मी तुम्हाला दाखवते, असं ना त्याला मी वाटी करून घेणार आहे. तर तुम्ही जसं करत असाल तसं तुम्ही करू शकता. माझी मेथड वापरायची असेल तर माझी वापरा. मी थोडंसं तेल लावलंय आणि आता मी वाटी करते. ही वाटी करताना जर का तुमच्या वाटीला क्रॅक्स जात असतील, म्हणजे आपण जेव्हा पारी करतो तर पारी करताना जेव्हा त्याला क्रॅक्स जात असतील म्हणजे तुमचं पीठ व्यवस्थित मळलेलं नाही आहे, मग तुम्हाला त्याला परत मळायची गरज लागते. पण अदरवाईज म्हणजे जर का तुमच्या क्रॅक्स नसतील होत तर तुम्ही असं त्याची जसं आपण वाटी करतो ना तशी करू शकता. म्हणजे पारी आपल्याला करायची आहे आणि एकदम पण पातळ नका करू, कारण मला ना हे पण काही प्रश्न हिंदी चॅनलवर आले की आम्ही तुम तुमचीच रेसिपी वापरली पण आमचे मोदक आहेत ना ते फाटले. तर का फाटले? कारण की तुम्ही खूप पातळ त्याची पारी करायला गेला असाल. कारण कधी कधी लोकांना असं वाटतं जेवढी पातळ पारी तेवढा छान मोदक, असं नसतं. प्रत्येक गोष्ट रेशोमध्ये असली पाहिजे. मोदकाचं कव्हरिंग पण रेशोमध्ये असलं पाहिजे आणि फिलिंग पण रेशोमध्ये असलं पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे खूप पातळ पण नाही करायला जायची त्याची पारी. आता बघा ही तीन बोटं जी आहेत ना ती वापरून आपल्याला ह्याच्या कळ्या करायच्या आहेत. म्हणजे पहिलं जे बोट असतं त्याने रेफरन्स घ्यायचा आणि अंगठ्याने आणि तिसऱ्या बोटाने त्याला दाबायचं, चिमटा घेतल्यासारखं आपण त्याला दाबायचं की पटापट आपल्या कळ्या होतात. आता मी खूप करते म्हणून माझ्या पटापट होतात, तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो जर का तुम्ही नवीन आहात आणि तुम्ही नेहमी करत असाल तर तुमच्याही अशा पटापट पाकळ्या होतील. तर हे बघा असं केल्याने तुमचा मोदक जो आहे तो छान होईल. आता अजून एक इम्पॉर्टंट टिप, मोदक करताना तीन चार मोदक झाले की आपण हात धुवून घ्यायचा, कारण की आपल्या हाताला जे पीठ लागलं असतं ना त्याने सुद्धा आपले मोदक बिघडू शकतात, मग ते कोरखडतात पुढचे मोदक. हां, त्यामुळे हा टिप सगळ्या लक्षात ठेवा. आणि तुम्ही जेव्हा पण मोदक कराल ना तेव्हा तुम्हाला पीठ जसं तुम्ही झाकून ठेवलं तसं मोदकही झाकायचे. मी पुढे दाखवेन तुम्हाला कसं ते. आता बघा छान आपला मोदक कसा तयार झालाय, म्हणजे आपण कळ्या काढलेल्या आहेत त्याच्या. आता आपण काय करूयात, त्याच्यामध्ये चव भरूयात. तर चव भरताना ना तुम्ही नेहमी लक्षात घ्या की चव हा छान अगदी भरला गेला पाहिजे. म्हणजे मोदक आपण जेव्हा उघडू ना तेव्हा तो एकदम टमटमीत त्याच्या आतमध्ये चव पाहिजे. चव कमी भरला तर काही मोदकाची मजाच नाही, म्हणून व्यवस्थित चव भरा आणि मग त्याला कसं अलगद बंद करायचं तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा असं त्याला अलगद बंद करायचं, फक्त त्याला असं ना एकत्र घेत जायचं त्या पाकळ्या. आज हाताला मी थोडंसं पाणी लावून घेतलंय आणि पाकळ्या एकत्र करून घेतल्या तर तुमचा मोदक जो आहे तो आपोआप बंद होत जाणार बघा, आणि असा व्यवस्थित छान बंद होईल, त्याचा शेप बिघडणार नाही बिलकुल. हे करताना मात्र आपला एकदम अलगद आपल्याला करायचं आहे, बिलकुल त्याच्यात ताकद लावायची नाहीये. आता इथे ना एक अजून तुम्हाला मी इम्पॉर्टंट टिप सांगते की जेव्हा तुम्ही मोदक करता तेव्हा दहा बारा मोदक केल्यानंतर तुम्ही त्यांना स्टीम करा. बऱ्याच वेळा बायका काय करतात, एका हाती बसतात आणि पंचवीस तीस मोदक करतात आणि मग स्टीम करतात, ते मोदक कोरखडतात तोपर्यंत आणि त्यामुळे ते फुटतात. त्यामुळे मला जे जे प्रश्न तुमचे आधी आलेले आहेत त्यांची सगळ्याची उत्तरं मी ह्या व्हिडिओमध्ये देते, तर हे सगळे टिप्स नक्की वापरा. आता बघा तो मोदक जो आहे तो मी कसा ठेवते, एक मी पांढरं फडकं जे आहे ते ओलं करून घेतलं आणि त्याच्या खाली मी हा मोदक ठेवला आहे.
असे सगळे मोदक मी करून घेतलेत. आणि मग आता ना आमच्याकडे काय होतं, मोदकाच्या बरोबर एक छोटीशी शेंग केली जाते. तर शेंग कशी करायची ते मी तुम्हाला आता दाखवते. आणि मग मोदक उकडायला ठेवताना आपल्याला काय करायचं आहे जेणेकरून मोदक छान सॉफ्ट होईल, म्हणजे mau luslushit होईल, तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, असं मी हातानेच ह्याची पारी करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये चव भरून ही शेंग करूयात. म्हणजे तुम्ही सगळे मोदक केलेत तरी चालेल, आमच्याकडे शेंग करतात म्हणून मी एक शेवटी शेंग करते आणि ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हिला असं बंद करून ना त्याला फोल्ड करायचं असतं. मी कसं करायचं असतं मी तुम्हाला दाखवते. हे बंद केलं मी आणि आता जेव्हा मी त्याचं डिझायनिंग करेन ना, त्याला म्हणतात की मुरड घालणे, तर ती आपण मुरड घालूया. ते बघा, अशी पाणी लावलं मी थोडंसं आणि बस असं आतमध्ये मी फोल्ड करत गेले की त्याची ती मुरड होते. असं करून आपण एक शेंग पण बनवली आहे. आता मी काय केलं, साईड बाय साईड ना जो स्टीमर असतो तो त्याच्यामध्ये पाणी ठेवून ते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता काय करायचं, आपण स्टीमरचा जो प्लेट असते तुमच्याकडे, किंवा माझ्याकडे मोठा स्टीमर आहे, कारण मी तुम्हाला जसं सांगितलं की मी बिझनेस करते, तर माझ्याकडे खूप ऑर्डर असते, तर मी त्याच्याच एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये खाली सगळं तेल लावून घेतलं मी व्यवस्थित. छान तेल लावलं की मोदक चिटकणार नाहीत बिलकुल खाली. तेल लावल्यानंतर काय करायचं आहे, मोदक जो आहे ना त्याला पाण्यामध्ये असा आपल्याला एकदा डीप करून काढायचा आहे, म्हणजे थोडासा बुडवायचा, लगेच काढायचा. एक्स्ट्रा पाणी असं वाटत असेल तर ते काढून टाकायचं आणि मोदक त्याला स्टीमरमध्ये लावायचा. असे सगळे मोदक आपण लावणार आहोत. सगळे मोदक आता काही लोकं ना फक्त त्याचं नाक बुडवतात किंवा काही लोकं फक्त खाली पाण्यात बुडवतात, पण मी पूर्ण मोदक पाण्यात बुडवते आणि तो मोदक छान मस्त स्टीम होतो. त्यामुळे काय होतं ना की मोदक मस्त एकदम तुमचा मऊ होणार, लुसलुशीत छान होणार. म्हणून ही टी जी टीप आहे ती नक्की वापरा. त्याला असं पाण्यातनं आपण बुडवून काढायचं आहे. आता बघा मी काय केले, सगळे मोदक असे बुडवून काढले ना, त्याच्यावर मी एक एकच केशर असा लावते. आता हे ऑप्शनल आहे, म्हणजे हे छान दिसावं म्हणून मी करते. तुम्ही केशर नाही लावलात तरी काही हरकत नाही. आणि माझ्या अशा केशराच्या दांड्यात, म्हणजे केशर जो आहे ना माझा, तो असा एकदम असा लांब लांब सडक आहे मस्त, त्यामुळे मी एक एकच त्याच्यावर केशराची काडी लावली आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्यावर आता आपण हे ठेवूयात स्टीमर आणि स्टीम करायला ठेवूयात. चांगलं पंधरा मिनटं त्याला मोठ्या गॅसवर स्टीम करायचं, हे खूप इम्पॉर्टंट आहे. पंधरा मिनटं मस्त मोठ्या गॅसवर स्टीम करा. आणि बघा आता मी हे उघडते, हळू एकदम स्टीम हातावर येते, त्यामुळे एकदा हळूच आपल्याला हे उघडायचं आहे. आणि हे बघा, हे मी उघडले आणि आपले मोदक किती छान दिसतात, म्हणजे एकदम मस्त स्टीम झालेले आहेत मोदक. ह्यांना काढून घेतलेले मी.
एक दोन मिनटं असंच ठेवायचं आणि लगेच काढून घ्यायचे. हे पण एक इम्पॉर्टंट टिप आहे, लगेच काढून घ्यायचे आहेत. आणि आता बघा मी तुम्हाला दाखवते, मोदक एकदम मऊ छान झालेला आहे. त्याच्यामधला चव बघा किती मस्त आहे. आणि आता ह्याला खाताना ह्याच्यावर भरपूर मनसोक्त तूप घालायचंय आणि हा एन्जॉय करायचा आहे. माझी रेसिपी कशी वाटली नक्की लिहून पाठवा आणि हा मराठी चॅनल तुम्हाला कसा वाटतोय हेही मला नक्की लिहून पाठवा.
तर तुम्हीही उकडीचे मोदक करा, ह्या सगळ्या टिप्स वापरून करा, मोदक फारच सुंदर होतील ह्याची मी गॅरंटी घेते. आणि तुम्हाला काय रेसिपीज बघायच्यात अजून हे मला नक्की पाठवा, कारण की आता श्रावण महिना येणार आहे आणि तसेच फेस्टिव्ह सिरीज सुरू होणार आहे. तर तुम्ही मला नक्की लिहा की तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल. तसंच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.